मौलवीगंज येथील पान दुकान चालकाविरोधातील कारवाई टाळण्यासाठी लाचेची मागणी करणाऱ्या आझादनगर येथील पोलीस कॉन्स्टेबलसह खाजगी पंटरला बारा हजार रुपयांची लाच घेताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. एसीबीच्या कारवाईमुळे पोलीस दलात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पोलीस कॉन्स्टेबल अझरुद्दीन शेख व खाजगी पंटर अब्दुल बासित अन्सारी असे रंगेहात पकडलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पान दुकान चालकाला दुकान चालवण्यासाठी व गुटखा विक्रीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी तसेच जनावरांच्या वाहतुकीवर कारवाई न करण्याकरिता आरोपींनी तीस हजार रुपयांची मागणी केली होती. त्यातील सतरा हजार रुपये तक्रारदाराने दिले देखील होते. उर्वरित बारा हजार रुपयांची रक्कम स्वीकारताना खाजगी पंटरसह पोलीस कॉन्स्टेबलला मौलवीगंज येथे एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडत कारवाई केली आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षका श- शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, वाचक पोलीस उपअधीक्षक नरेंद्र पवार, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे धुळे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एसीबीच्या पथकाने कारवाई केली आहे.
आझादनगर पोलीस स्टेशन धुळे या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख आणि एक त्यांचा खाजगी पंटर अब्दुल बसीत अन्सारी अशा दोघांना आज लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळेच्या पथकाने तेरा हजार रुपयाची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडलेला आहे. या प्रकरणामध्ये जे काही तक्रारदार आहे त्यांचं मौलवीगंज परिसरामध्ये पानाची दुकान आहे आणि या दुकानामध्ये गुटख्याची विक्री केली जाते असं त्यांच्यावर आरोप करून जर गुन्हा दाखल करायचा नसेल, होऊ द्यायचा नसेल किंवा कारवाई होऊ द्यायची नसेल तर त्याकरता तीस हजार रुपये लाचेची मागणी यातील जे आरोपी लोकसेवक पोलीस कॉन्स्टेबल अझर शेख यांनी तक्रारदाराकडे केली होती आणि त्यापैकी ते सतरा हजार रुपये हे तक्रारदार यांनी दिनांक पाच मे रोजी त्यांना भीतीपोटी देऊन टाकले होते आणि उर्वरित जो तेरा हजार रुपये त्यांचे देणं बाकी होते त्या लाचेच्या मागणी संबंधाने तक्रार ही तक्रारदार यांनी ए सी बी धुळे कार्यालयामध्ये येऊन दिली होती आणि त्यांच्या तक्रारीप्रमाणे ज्यावेळेला खात्री केली तेव्हा खाजगी पंटर आणि हे जे काही आरोपी लोकसेवक अझर शेख आहे यांच्याकडून लाचेची मागणी झाल्याची खात्री झाली आणि जी लाच रक्कम आहे ही रंगेहात स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने त्यांना अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचं काम हे सध्या सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने लाचेची मागणी केल्यास कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क करावा. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.